नमस्कार. Bach flowers with Dr Amit याच्या आजच्या एपिसोडमध्ये मी तुमचं स्वागत करतो. कुठलंही एखादं स्वभाव वैशिष्ट्य म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये बरेच वेळा एखादी किंवा दुसरीच रेमेडी आपल्या डोक्यात असते. म्हणजे मी जेव्हा पुष्पौषधी शिकायला सुरुवात केली तेव्हा ॲडिक्शन म्हटलं की लोकांना फक्त दारू पिणं म्हणजे फक्त ॲग्रीमनी वाटायचं, किंवा स्किनचे आजार असतील तर फक्त क्रॅब ॲपल एवढंच डोक्यात असतं. पण नंतर नंतर जेव्हा प्रत्येक औषध शिकत गेलो तेव्हा लक्षात आलं की एखाद्या स्वभाव वैशिष्ट्यासाठी 4, 5, 10 एवढी वेगवेगळी औषधं इंडिकेट होऊ शकतात. त्याचं कारण असं की एखादं स्वभाव वैशिष्ट्य हा फक्त एखाद्या गोष्टीचा परिणाम असतो, पण ते स्वभाव वैशिष्ट्य का आलं एखाद्या गोष्टीमध्ये, किंवा ते स्वभाव वैशिष्ट्य ज्याचं आहे तर ते तो कशा प्रकारे व्यक्त करतोय, त्या अनुषंगाने सुद्धा आपली औषधं बदलत असतात. आणि तेच थोडंसं आपण आज बघणार आहोत की बरेच वेळा एखादी गोष्ट व्यवस्थित होत नसेल तर अनेक लोकं रेसलेस होतात. म्हणजे समजा खुर्च्या नीट लावलेल्या नसतील, आपण एखाद्या हॉलमध्ये जातो तिथे खुर्च्या नीट ओळीने लावलेल्या नसतात आणि मग काही लोकांना खूप रेसलेस व्हायला होतं, ते स्वतः जाऊन त्या खुर्च्या व्यवस्थित लावतात. अगदी पेशंटचं पण मी बघत असतो, एखादा पेशंट उठतो, ती खुर्ची तशीच वाकडी तिकडी असली सोडून देतो आणि निघून जातो, त्याला काही वाटत नसतं ती खुर्ची कशी आपल्या मागे कशी कुठल्या अवस्थेत गेलेली आहे. पण काही पेशंट असतात की जे उठल्यानंतर आधी ते व्यवस्थित खुर्ची लावून ठेवतील, दार व्यवस्थित बंद करतील. सो आपण गेल्यानंतर सुद्धा आपल्या अनुपस्थितीमध्ये आपण ज्या ठिकाणी बसलो होतो तेच ठिकाण व्यवस्थित, ती खुर्ची व्यवस्थित जागच्या जागी गेली पाहिजे, याच्यावर त्यांचा कटाक्ष असतो. थोडक्यात काय तर व्यवस्थितपणा हा तसं बघायला गेलं तर प्रत्येकामध्ये असतो, पण काही लोकांमध्ये त्याचा अतिरेक असतो आणि असेच 4 लोक आपण बघणार आहोत. टिपिकली नीटनेटकेपणाचा अतिरेक असं म्हटल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये बीच आणि क्रॅब ॲपल अशी युजली 1-2 औषधं येतात. ती औषधं आपण बघणारच आहोत, पण त्याच्याचबरोबर अजून एखाद दुसरं अजून काही औषध मिळतं आहे का हे पण बघणार आहोत. सो आज आपण 4 औषधं बघणार आहोत. याचा अर्थ असा नाही की हीच 4 औषधं नीटनेटकेपणावर उपयोगी आहेत. त्याहीपेक्षा अजून 15-16 औषधं अशी असतील की जी वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या कारणासाठी नीटनेटकेपणा दाखवत असतात. पहिलं जे औषध आहे आजचं ते आहे ते वर्वेन. वर्वेनमध्ये जो नीटनेटकेपणाचा अतिरेक असतो तो या कारणासाठी असतो की नीटनेटकेपणा ही खूप चांगली सवय आहे, तो एक चांगला संस्कार आहे आणि तो आपल्या मुलावर मुलीवर तो व्हायला हवा आणि त्यांनी तो पूर्णपणे आत्मसात करायला हवा, असं या वर्वेनच्या आईवडिलांचं प्रचंड काय म्हणतात ना, त्यांची धारणा असते. त्यामुळे प्रत्येक गोष्ट आपल्या मुली आणि मुलांनी नीटनेटकेपणाने केली पाहिजे, ती नीटच झाली पाहिजे, ती व्यवस्थित झाली पाहिजे, असा त्यांचा आग्रह असतो. आणि त्याच्यासाठी ते सारख्या सूचना करत राहतात. म्हणजे त्यांना त्यांचा त्रास व्हायला लागतो शेवटी. चहा कसा प्यायचा, ते कप बशी कशी ठेवायची, तो खालचा त्या कपाचा खालचा हे कसा व्यवस्थित तो ते थेंब असा उघडला नाही पाहिजे. अशा साधा नुसता चहा प्यायचा असेल तरी त्याच्यामागे त्यांच्या 10 इन्स्ट्रक्शन्स असू शकतात. एखाद्या वाट्यात ही बीच आहे का व्यक्ती, पण तो बीच नाही आहे, ते मुलांवर संस्कार व्हायला हवे जेणेकरून आपलं मूल ज्या बाहेर जाईल तेव्हा या मुलावर आईवडिलांनी व्यवस्थित संस्कार केलेले आहेत आणि ह्या मुलाकडे बघा, असं आपलं मूल आदर्श झालं पाहिजे, असा त्यांचा कटाक्ष असतो. खरं म्हणजे गोष्ट चांगली असते, म्हणजे मुलांवर असे संस्कार व्हायलाच हवेत, पण त्यांचा जो फोर्स असतो ते करण्यामागचा आणि त्याच्यासाठी सारख्या सूचना, म्हणजे एखादं मूल काय करतंय यापेक्षा ते कसं करतंय ह्याच्यामागे जो त्यांचा फोर्स असतो त्याच्यामध्ये सगळी गंमत निघून जाते आणि त्यांना वरवेंची गरज निर्माण व्हायला लागते. सो वरवेनमधला जो नीटनेटकेपणा आहे तो याच्यासाठी असतो. एक चांगला संस्कार व्हायला हवा आणि चांगली सवय अंगी बाणवायला हवी याच्यासाठी. दुसरे आपल्या आवडीचे क्रॅब ॲपल, त्यांचा जो नीटनेटकेपणा आहे तो सगळा स्वच्छता आणि निर्जंतुकीकरण ह्याच्यावर बेतलेला आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट जर नीटनेटकी असेल तर ती स्वच्छ राहील, स्वच्छ असेल तर ती निर्जंतुक राहील आणि निर्जंतुक असेल तर उगीचच आपल्याला कुठेही कुठल्याही प्रकारची इन्फेक्शन असो, घाण असो, कुठल्याही प्रकारे आपण प्युअर राहू, कुठल्याही प्रकारे आपण स्वच्छ राहू, हा मूळ आणि एकमेव उद्देश त्यांच्या सगळ्या नीटनेटकेपणामुळे असतो. त्याच्या प्रत्येक गोष्ट सारखी झाडून पुसून घ्यायची, ती सारखी पुसत राहायची, झाडत राहायची, हे सतत काम त्यांचं चालू असतं. तिसरे म्हणजे बीच. ही बीच या व्यक्ती असतात त्यांचा थोडासा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की आपण जे काही काम करतो, मग अगदी तुम्ही झाडू मारा नाहीतर तुम्ही यान उडवा आणि चंद्रावर पोहोचा, पण प्रत्येक काम हे परफेक्टच झालंच पाहिजेच. हा च त्यांच्या बीचमधला जो च आहे <laughs> बीच, <laughs> तर तो च त्यांचा प्रत्येक ठिकाणी त्यांचा अट्टहास असतो. थोडक्यात प्रत्येक काम हे परफेक्टच झालंच पाहिजे. They are mister perfectionist. त्याच्यामुळे होतं काय, यांचा प्रचंड अतिरेक नीटनेटकेपणाचा असतो की हे असंच झालं पाहिजे. आणि मग ज्यांच्याकडनं ते होत नाही, म्हणजे ते सोडून ऑलमोस्ट 99% जनता ही कुठे ना कुठेतरी चुका करत असते. अहो, आपण माणूस आहोत, त्याच्यामुळे आपल्या हातून चुका होणार, पण त्या चुका सारख्या सारख्या चुका व्हायला लागल्या ज्या चेस्टनट बर्डकडनं होतात, आणि त्याच्यासाठी जर कोणीतरी कोणातरी ओरडत असेल तर तो भाग वेगळा. पण कोणाच्या ह्यातून साधी जरी एकदा आणि पहिल्यांदा जरी चूक झाली तरी या बीच लोकांना ती पटत नाही आणि त्याच्यामुळे ते बारीक सारीक गोष्टींवरनं लोकांवर टीका करणं, त्यांच्या कामातल्या चुका काढणं, हा ह्याच्यातच त्यांचा सगळा वेळ जात असतो. म्हणजे एखादं काम किती चांगलं केलं आहे, म्हणजे एखाद्या समजा मुलांनी चित्र काढून दाखवलं तर ते चित्र त्यांना अख्खं चित्र जे असतं, समजा काय 1.5 बाय 1 फूट एवढं मोठं चित्र काढलं असेल तर ते चित्र ते ॲप्रिशिएट करणार नाहीत. एखादी कुठेतरी लाईन समजा किंवा रंग थोडासा बाहेर गेला असेल तर तो त्यांना पटकन दिसायला लागतो आणि मग सगळा रंगाचा बेरंग व्हायला लागतो त्यांच्या आयुष्याचा, त्यांच्या मुलांच्या, आजूबाजूच्या लोकांचा. कारण तुम्हाला समजा फक्त चुकाच दिसणार असतील तर मग काय आयुष्याला अर्थ आहे. आणि चौथे असतात ते रॉक वॉटर. शिस्त आणि कडक शिस्त आणि ती जी घडी बसवलेली आहे शिस्तीची आपल्या आयुष्याला, ती घडी विस्कटू न देण्यामागचा जो त्यांचा अट्टहास आहे तो त्यांच्या आयुष्याला नीटनेटकेपणा देत असतो. किती वाजता बाहेर पडायचं, कुठले कपडे घालून बाहेर पडायचं, काय बाहेर पडायचं, कुठे जायचं, काय खायचं, किती खायचं, ह्या सगळ्याला एक शिस्त असते, ह्या सगळ्याला एक चौकट त्यांनी बसवलेली असते. आणि या चौकटीतून येणारा जो नीटनेटकेपणा आहे, शिस्तीचा नीटनेटकेपणा, स्वयंशिस्त, डिसिप्लिन, जो खरं म्हणजे आयुष्यासाठी गरजेचा असतो, पण जरा जास्ती झालं की त्याचं रॉक वॉटर होतं. सो अशा लोकांना, रॉक वॉटर लोकांना जी नीटनेटकेपणा असतो तो शिस्तीसाठी असतो आणि त्याच्यामुळे त्या शिस्तीचा दुराग्रह त्यांच्या वागण्यामध्ये दिसायला लागतो. थोडक्यात काय तर नीटनेटकेपणाचा अतिरेक असं म्हटलं तर जवळपास 4 लोकं तर आत्ताच आपल्या डोळ्यासमोर आली. ह्याच्यापेक्षा खूप अजून काही रेमेडीज पण असतील ज्या पण वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या कारणांनी नीटनेटकेपणाचा अतिरेक दाखवू शकतील. अशा जर रेमेडीज तुम्हाला सुचत असतील, मला अजून 2 सुचत आहेत, पण अशा जर रेमेडीज तुम्हाला सुचत असतील तर या 4 शिवाय अजून 2 रेमेडीज आहेत की ज्या वागण्या बोलण्यातून, कामामधून नीटनेटकेपणा दाखवत असतात. त्या रेमेडीज तुम्ही विचार करा त्यांच्याबद्दल आणि कॉमेंट सेक्शनमध्ये त्या 2 रेमेडीज आणि त्यांची कारणं लिहा आणि ती जर तुम्हाला जमली तर आपण असाच एखादा स्वभाव वैशिष्ट्य घेऊन पुन्हा भेटूया आपल्या याच एपिसोड्समधून आणि याच चॅनलवर Bach Flowers with Dr Amit या सेगमेंटमध्ये.